प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपण फिरतोय, काही नागरिक मला भेटलेत. काय समस्या आहेत तुमच्या भागातल्या?
आमच्या भागात पाण्याचं मेन सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
काय म्हणजे नेमकं काय विषय?
पाणी नाही वेळोवेळ, कमी दाबाने येते.
पाणीच येत नाही, पाणी वेळेवर येत नाही, कमी दाबाने येतं आहे.
बर. इथले जे नगरसेवक आहेत आधीचे, अमोल बालवडकर, त्यांच्याकडे तुम्ही याची तक्रार नाही केली?
तक्रार करून पण कधी हे नाही झालं, आलेच नाहीत ते.
अमोल बालवडकर झाला, इतर नगरसेवक आहेत, तक्रार केली आहे?
कोणच आले नाहीत. तक्रार केलेलं आहे.
काय आता नागरिक इथले मतदार म्हणून कुणाला निवडून देणार आहे त्या काळात?
लहू बालवडकरला.
लहू बालवडकरांना निवडून का बरं? काय बघितलं
आता ते नवीन आहेत, बघू आता त्यांच्या हाताने डेव्हलप तर.
अण्णा नवीन आहे, नवीन चेहरा आहे.
याच्या आधी कधी काम केलेत का त्यांनी?
हा, येऊन गेलेले, विचारपूस केलेली आहे.
येऊन गेलेत ना, विचारपूस करून गेलेत.
आणखीन काही नागरिक आहेत आपल्याबरोबर. काय ह्या भागाची परिस्थिती सगळी?
काय आम्ही निवडून दिले पाठीमागच्या टायमाला हे चार नगरसेवक, इथं एकही आलं नाही, कुणीच काम केलं नाही. आम्ही त्यांना फोन केलं, खड्डे झालेत गावात, पाणी नाही, काय नाही. कोणाला निवडून द्यायचं आम्ही लोकांनी मग? आता लहू अण्णा आहे, नवीन चेहरा आहे. लहू अण्णाला आम्ही आले होते, आम्हाला भेट घेऊन गेलेले ते. आम्ही त्यांच्याकडं आहे नवीन चेहरा म्हणून त्यांना संधी देण्याचा एक आमचा होप्स आहे.
ह्या भागात 15-20, 10-15 वर्ष, काही 5 वर्ष अशी सत्ता नाही, अशी सत्ता असणारे नगरसेवक आहेत.
कुठलेच नगरसेवक नाही आले,
तुमचा भाग कायम दुर्लक्षित झाला.
दुर्लक्षितच झालेलं आहे, कोणीच आलेलं नाही ना. त्यामुळं आम्ही ह्यावेळेस नवीन चेहरा आम्हाला लहू अण्णा बालवडकर वाटतात योग्य, आम्ही त्यांच्या पाठीमागं त्यांना समर्थन देणार आहे.
पाण्याचा काय प्रश्न आहे?
पाणी कमी दाबाने येतं या साईडला, शिवनगरमध्ये कमी दाबाने पाणी येतं, काहींना मिळतं काहींना मिळत नाही. आत्तामध्ये 3 दिवस पाणी आलं नव्हतं, मग आम्ही त्यांना फोन करतो त्या टायमाला ते सांगतात आम्हाला. असं आहे,
ह्या प्रकारात प्रभागात 4 नगरसेवक आहेत, तर चारही पण येत नाही.
कोणच आलेलं नाही आहे, कोणालाही विचारा, कोणीच आलेलं
ह्या भागातल्या नगरसेवकांना शेवट, ह्या भागातल्या नगरसेवकांना शेवट ह्याच्या आधी कधी पाहिलं होतं तुम्ही?
निवडणुकीच्या वेळेसच आले, त्याच्यानंतर आलेच नाही ते,
बर. ह्याच्या आधी
आलेच नाही कोणी. इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी डोकूनही बघितलं नाही इकडे.
तुमच्याकडे परत येतो काका, ह्या आजी भेटल्यात. काय ह्या भागातले नगरसेवक?
अहो, ह्या भागात आहे नगरसेवक लक्ष देत नाही. आमच्या इथे पाईपलाईन तशीच आहे, गटार अर्ध बसवलं ना अर्ध तसंच आहे. सांगा,
पाण्याची समस्या आहे म्हणते तिकडं.
पाण्याचं पण लय घाण वास येतोय पाण्याचा. आता सकाळचं पाणी येतं ना तर सारा घाण वास येतोय. बघा मग.
बस एवढंच माझं म्हणणं आहे. त्या पाईपलाईन तेवढी पक्की करा.
नगरसेवक कोण आहे तिथले?
काय माहीत नाही, यांना माहीत असन, यांना माहिती आहे की कोण नगरसेवक आहे.
मग आता कुणाला निवडून देणार? इलेक्शन लागले की.
आता इलेक्शन लागलंय तर बघू आता,
हम्म.
जो काम करेल ते.
जो काम करीन त्याला देणार.
कोण करेल पण?
आता कोण करीन, कोण करतंय, कोण नाही तेच माहीत नाही.
बर, आधी कधी नगरसेवकांना पाहिलंच नाही तिकडे?
नाही, कधी येतच नाही इकडं कुणी, तर डुकून बघायला येत नाही.
विकास झालाय का इथं? इथं विकास झालाय का?
झालाय
हा.
कायचा नाही.
नाही, विकास विकास नाही झालेला भाऊ.
बर. काका, काय सगळी परिस्थिती ह्या भागाची?
काय निवडून गेल्यानंतर कोणीच इकडं बघितलंच नाही.
कोणी डुकून बघत नाही.
आमच्या सुतारवाडी पाषाणला प्रभाग क्रमांक 9 मध्ये कोणीच आलेलं नाहीये.
हम्म, हम्म. नाही नाही, पण ह्या समस्या घेऊन तुम्ही त्या नगरसेवकांपर्यंत गेला नाही?
वेळोवेळी फोन केलेले त्यांना, कोणीच आलेलं नाहीये.
कुणाला कुणाला फोन केला?
जे नगरसेवक मागचे राहिले होते त्यांना फोन केलेला होता ना, बरेचसे नागरिकांनी केलेले आहे, आमचेच काही हे नाही.
हम्म. विकास काहीच झाला नाही बघा.
काय आता बघा ना, रोड नाही, काय नाही, खड्डेन बिड्डेन, कुठं विकास झालेला आहे तवा.
मग हे गाजावाजा जो होतो विकासाचा, हे कशाच्या भरोसे?
हे आता गाजावाजा हे होतंय म्हणजे मागच्यांना ते असेच म्हणले होते, येऊन काम करून देतो आम्ही, हे करतो, तुमच्या सोयी सोडतो, तुमचं सगळं हे करतो. कुठं कोणी आलं? एक सुद्धा डोकून नाही. इलेक्शन जसं जिंकलं तसं ते इकडं कुणीच नाही आलेलं आमच्याकडं.
मग आता तुम्ही म्हणताय लहू बालवडकरांना निवडून द्यायचं, त्यांच्याकडे काय बघितलं असं निवडून देण्याचं?
नवीन चेहरा आहे, बघू त्यांच्या या टायमाला विश्वास ठेवू, त्यांनी काम करेन असं आहे, त्यांचं तरुण वर्गात आहे त्यांचं हे, त्यामुळं आम्हाला वाटतं येईन म्हणून.
हम्म. हम्म. ये. पाण्याची समस्या आहे, बाकी समस्या त्यांच्या पुढे मांडणार का आता हे?
पाणी, रोड आहे, मानणार ना, सर्व जनताच मानणार ना.
हम्म.
बघू मग ते काय चान्स करतात का, त्यांनी जर केलं तर मग ते परत येऊ शकते, विचारणार आम्ही, सांगणार ना.
आणखीन काय काका कुठले?
नाही, सेम सेम आहे, ते बोलले तर तेच बोलायचं होतं मला.
नाही, दोन शब्द बोलायला लागते.
काय काय पण सांगा, तुम्ही सांगा की काय समस्या आहेत ह्या भागात?
नाही, नवीन चेहऱ्याला देऊ ना संधी.
हां, काय समस्या काय आहेत पण ह्या भागातल्या?
काय नाही, पाण्याचंच फक्त समस्या आहे, रोड वगैरे, आपले ड्रेनेज लाईन वगैरे.
हम्म.
नवीन
मूलभूत सुखसुविधा आहेत या भागात?
कुठं?
या भागात तुमच्या मूलभूत सुखसुविधा आहेत का प्रभाग क्रमांक 9 मध्ये? नाही आहेत.
नाही नाही, देऊ नवीन चेहऱ्यांना संधी देऊ या टायमिंगला.
काय वाटतं तुम्हाला काय ते? नाही, ह्या टायमिंगला नवीन चेहऱ्यांना संधी देऊ असं म्हणणं आहे. या ठिकाणी मुख्य लढत जी होते ते भाजप विरुद्ध राष्ट्रवादी होते आणि ते अमोल बालवडकर विरुद्ध लहुजी बालवडकर ही लढत होते. आपण या संदर्भात इथल्या नागरिकांशी बोलणार आहोत. प्रभाग क्रमांक 9चे नागरिक आहे तुम्ही. काय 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 समस्या आहेत का इथं?
आहेत ना, पहिले अण्णा होते तेव्हा 24 तास पाणी होतं. आता म्हणजे ते जर सेवा करत होते ना इथली, तर पाण्याचं भरपूर म्हणजे तोटा नव्हता इकडं पाषाण साईडला.
हम्म,
आता जर दुसऱ्यांनी घेतलं तर पाणी कसं भेटणार ना, इथला विकास कसा होणार?
हम्म,
अण्णा पाहिजे नव्हते इथं, असं आमचं तरी मत आहे.
हम्म, हम्म.
असं आमचं तरी मत आहे.
इथले जे नगरसेवक होते अमोल बालवडकर, या प्रभागात कधी आलेत का?
नाही नाही नाही, कधीच नाही आलेले ते. आम्ही त्यांना पाहिलं पण नाही अजून तर. असंच बघतोय टीव्हीवर वगैरे इकडं तिकडं.
काय इथल्या समस्या काय आहेत नेमक्या ह्या भागातल्या?
काय समज सांग की.
ठीक. आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. कुठल्या याच प्रभागातले आहेत का तुम्ही?
याच प्रभागातले आम्ही.
काय समस्या आहेत ह्या प्रभागात?
ह्यात म्हणजे कसं, आता ह्या रोडला बघा, झाडायला बाई नाही. अन्नाचे काही झालं तर आम्ही अन्नाकडेच जातो. इथे ड्रेनेज लाईन फुटली, नळाची लाईन, पाणी नाही आलं, आम्ही अन्नाकडे जातो. परत लाईट नसेल तर आम्ही अन्नाकडे जातो. मग अण्णा, प्रमोद अण्णा निमन.
अण्णा म्हणजे कोण? बर.
आणि कुठले नगरसेवक इथे येऊन काही बघत नाहीत, काही नाही. मग आम्ही अण्णाकडेच जातो, आम्ही त्यांच्यापर्यंत जात नाही. इथे आमचा नगरसेवक पाहिजे बा आम्हाला, मग आम्ही त्यांनाच सांगतो, मग ते आमच्यासाठी धावून येतात.
तर हा जो प्रभाग आहे, या प्रभागातली मुख्य लढत जी आहे ते अमोल बालवडकर विरुद्ध लहू बालवडकर.
प्रमोद.
तर मग कुणाला तुम्ही निवडून देणार आता?
आम्ही प्रमोद अण्णा निमन.
अच्छा.
आमचे गावचे नगरसेवक आम्ही त्यांनाच देणार.
तुमच्या गावचे. बरं. आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तुमचं काय मत आहे, ह्या भागातला विकास झालाय का?
या भागामधला विकास अजिबात झालेला नाही आहे. काय इथून मागं जे नगरसेवक होते, अमोल, अजून चांदरे, बरेच नगरसेवक चारही तिकडचेच आले होते. त्यावेळेस आमच्या अण्णा पडले होते. तर चारही नगरसेवक आमच्या भागामध्ये फिरलेले नाहीत. कुठलाही विकास या पाषाणचा झालेला नाही, ना रस्त्याचा, ना ड्रेनेज लाईन, ना लाईट. म्हणजे भरपूर समस्या आहे पाषाणगावच्या. एकही प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केलेला नाही. आम्ही जाऊनही आमचे काम तिथं झालेलं नाही. उलट आमच्यावर खूप अन्याय झालेला आहे तसं जर म्हटलं, सांगायचं म्हटलं त्या काळामध्ये काय. आणि आम्ही प्रमोद अण्णांनी म्हण, आता आमच्या अण्णांचं आमचं तिकीट कापलं, अमोल बालवडकरनी घेतलं. आमच्या अण्णांनी इतकं म्हणजे या विकासासाठी एवढं काम करून त्यांना पक्षाने तिकीट दिलं नाही आणि दुसरं तिकीट घेऊन उभं राहिले. हा किती अन्याय आहे आमच्या अण्णांवर. हं? आज रात्रंदिवस तो समाजासाठी झटणारा नेता आमचा, कुठलाही भेदभाव नाही मानणारा, सगळ्या जाती धर्मांना घेऊन चालणारा.
इथले जे स्थानिक नगरसेवक आहेत, त्यांची जी टर्म होती त्या टर्ममध्ये ते इथं आलते का?
आलेच नाहीत. कोणताही नगरसेवक आलेला नाही इथं. कुठल्यांनी आम्हाला विचारलं बी नाही, तुमच्या काय समस्या आहे, तुमची काय मागणी आहे, तुमचं काय म्हणजे पाषाणमध्ये.
कोण नगरसेवक होते?
अमोल बालवडकर, अजून चांदरे साहेब, कळमकर, सायकर, हे चारही नगरसेवक तिकडचे होते. त्यांचा विकास बघा आणि या पाषाणचं गाव बघा कसं आहे. हाय काय गावाला नगरसेवक? 2014 पासून नगरसेवक नाही आहे गावाला.
तरी अण्णा नगरसेवक नसताना नसताना बी ते करत होते.
तरी अण्णा नगरसेवक नसतानाही आमच्या त्यांनी समस्या सोडवलेल्या आहेत. घरी येऊन काय तुमचं हाल अपेष्टा सगळं आमच्या दुःखात सुखात सगळं सहभागी आहेत ते अण्णा.
आमचा जरी अण्णा अपक्ष असला, जरी तिकीट पक्षाने नाही दिलं, पण आमची जनता आमच्या अण्णा सोबत आहे. आमचं पाषाण गाव अण्णाला आमच्या.
9 नंबर प्रभाग जो आहे, या प्रभागामध्ये 4 नगरसेवक आहेत.
हा.
चारीपैकी एक पण नगरसेवक इकडे आला नाही.
नाही आलेले, नाही आलेले.
का बरं? तुम्ही कधी पाहिलं होतं ह्याच्या आधी त्यांना?
ह्याच्या आधी आम्ही तर त्यांना पाहिलंच नव्हतं, पण जेव्हा निवडणूक लागली होती 4 पॅनलची, तेव्हापासून ते तिकडं निवडून आलेले 2014ला, तर तसं इकडं आलेले नाही. त्यांनी आमच्या गावासाठी काही केलेलं नाही. त्यांचं गाव बघा, बाणेर बालेवाडी आणि आमचं पाषाण बघा. आम्हाला नीट रस्ता नाही, इकडं झाडा बाई नसते, काय नसतं. तरी आम्ही अण्णा नगरसेवक नसताना अण्णांनी आमची कामं केलेली आहेत आणि अजूनही काम करतात अण्णा आमची.
हे ह्या भागाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलंय का दुर्लक्ष झालं?
हो, जाणून बुजूनच केलेले आहे त्या लोकांनी लक्ष. पण आमच्या गावचे नगरसेवक, माजी नगरसेवक प्रमोद अण्णा निमन हे सतत जनतेच्या सेवेसाठी हजर असतात.
अन्नाशिवाय पाषाणचा विकास होणार नाही.
हा, अण्णा अण्णा आमच्या पाषाणचं हे शान आहे.
तुमचे असे कोणते प्रश्न आहेत इथल्या ह्या प्रभागातले की जे वर्षानुवर्ष सुटलेले नाही?
भरपूर प्रश्न आहेत.
ड्रेनेज लाईन आणि पाण्याचा प्रॉब्लेम तर सॉल्वच नाही.
ड्रेनेज लाईन असल, पाण्याची लाईन असल, परत रस्त्याला झाडूची, म्हणजे भरपूर तसं म्हणलं तर भरपूर समस्या आहेत, पण कुठल्याही नाही नगरसेवकाने सोडवले.
म्हणजे ह्या भागात विकास झालाय असं सांगितलं जातंय, पण तुमच्या प्रश्न कुठलेही प्रश्न सुटले नाहीत असं म्हणायचं?
नाही सुटलेले, कोणतेच प्रश्न नाही सुटले. काय विकास झालाय पाषाणचा? उलट आमच्या पाषाणचं पाणी 24 तास होतं, तर आमच्या पाषाणचं पाणी पळावलं. आम्हाला पाणी नाही, आम्हाला 3 तास पाणी येतं या,
ते पण कमी स्पीड असतो त्याचा.
तर कमी स्पीड.
आणखीन काही महिला आहेत आपल्यासोबत. काय समस्या आहेत नेमक्या या भागातल्या?
आमच्या तर आहे ना घरामध्ये ड्रेनेजचं पाणी आलं होतं, पण एकही माणूस येऊन आमचं घर बघितलं नाही. आमच्या अण्णांनीच तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. आणि पाणी तर आहे ना खूप पाणी होतं, पण आता पाणीच येत नाही. 2 तासच येतं, ते पण टाकी सुद्धा भरत नाही. म्हणजे खूप पाषाण गावाचा प्रॉब्लेम आहे.
ह्या भागातल्या विकासाचे फोटो बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात, पण तसं
ते जे काय विकास केलाय तो अण्णांनीच केलेला आहे. अण्णाच्या व्यतिरिक्त कोणी केलेलं नाहीये. आणि पाषाणगाव अण्णाच्या व्यतिरिक्त कोणाला हँडल पण होणार नाही. एकही नगरसेवक इथं आला नाही आतापर्यंत.
4 नगरसेवक आहेत या प्रभागात, कोणच आलं नाही असं म्हणणं
कोणीच आलेलं नाहीये. फक्त पॅम्पलेटवरच पाहिले त्यांना आतापर्यंत.
ते तर निवडून आलेत की.
ते आले असतील, त्यांच्या तिकडून आले असतील ते. इथून तर आमचं तर कधीच त्यांना हे नव्हतं.
एवढ्या वर्षात कुठल्या अशा समस्या आहेत की ज्या सुटलेल्या नाहीत? कुठले असे प्रश्न आहेत ते मार्गी लागलेले नाहीत?
मार्गी लागले नाही तर आता पण आमचं ड्रेनेजचं काम चालू आहे पलीकडच्या बाजूला, ते अण्णाच बघतात आहेत. आणि पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच. म्हणजे प्रत्येक गोष्टींचा प्रॉब्लेम आहे, ते अण्णाच करतात. म्हणजे जेवढं त्यांचं सॉल्व्ह होईल तेवढं. आता शेवटी ते पण नगरसेवक असणं महत्वाचं आहे ना पुढचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला.
अमोल बालवडकर इथले नगरसेवक होते, त्यांनी काहीच कामं केली नाहीत.
आलेच नाहीत ते, 4-5 वर्षात एकदाही आलेले नाहीत इथं. त्यांनी फक्त त्यांच्या भागाचाच विकास केलेला आहे. बालेवाडी, बानेर इकडं काहीच केलेलं नाहीये.
तुम्हाला काय वाटतं आता येत्या काळामध्ये मुख्य दोन उमेदवार आहेत ह्या प्रभागामध्ये, एक तर अमोल बालवडकर आणि दुसरे लहू बालवडकर, कुणी निवडून आलं पाहिजे?
आम्हाला तर दोन्ही पण नको आहेत. आम्हाला तर आमचा हक्काचा माणूसच पाहिजे.
बर, कोण आहे हक्काचा माणूस तुमचा?
प्रमोद अण्णा निमन.
काही बोलायचं आहे त्यांना? ओके. काय काय म्हणणं आहे तुमचं?
पाषाणचा विकास जर करायचा असेल आणि जर होणार असेल तर प्रमोद अण्णा निम्हण यांनाच निवडून दिलं पाहिजे आणि तेच येणार निवडून.
मला एक गोष्ट सांगा, इतके वर्ष तुम्ही या भागात राहताय, मुख्य कोणते प्रश्न आहेत तुमचे या भागातले?
मुख्य म्हणजे एक माणुसकी म्हणून तर म्हणजे माणसाला माणुसकी म्हणून जपणं ती एक वेगळा भाग झाला. रस्त्याचं कामं किंवा जे साफसफाई, ड्रेनेजचं, पाण्याचं हे जे समस्या आहेत ना ते दुसरे नगरसेवक कुणीही बघत नाहीत.
तुम्ही इतक्या वर्ष झाले या भागात राहताय, इथले जे नगरसेवक आहेत त्यांच्यापाशी या समस्या कधी घेऊन गेला नाही?
कितीतरी वेळेस त्यांना समस्या सांगितल्या, पण त्यांनी कधी इकडं फिरकून पाहिलं सुद्धा नाहीये.
अच्छा.
आणि जे काही ते दाखवत असतील की बाबा आम्ही हे केलं ते केलंय, ते काहीच नाहीये. ते फक्त ते प्रमोद अण्णा निम्हण त्यांनीच जी काही कामं केले ते तेच करतात.
तुम्ही एवढी वर्ष झाले या भागात राहताय, अनेक प्रश्न आहेत तुमचे, तुम्ही कधी नगरसेवकांकडे ही प्रश्न घेऊन गेला नाही?
नाही नाही गेलो.
नाही नाही, प्रश्न घेऊन गेला नाही का नगरसेवकांकडे?
कुठं ते बाणेर बालेवाडी तिकडं आम्ही गेलेलोच नाही.
हां.
मग इथे आमच्या अण्णाचं जवळ होते त्यांनाच आम्ही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या भागात यायला पाहिजे होतं त्यांनी.
हा, त्यांनी त्यांनी नगरसेवक आहे, त्यांचं काम आहे ना की इथे कुठे येऊन कुणाच्या समस्या काय आहेत त्या आम्हाला सांगा तुम्ही. ते आलेच नाही, येतच नव्हते इकडं कधी. जसे अण्णांनी सोडवले तसे त्यांनी नाही सोडवले. आमच्या अण्णांना रस्त्याने चाललं तरी आम्हाला बोलणार, विचारणार, पुसणार, काय असेल ते मला सांगा. काही सांगितलं तर अण्णा रात्र ना नाही म्हणणार, दिवस नाही म्हणणार, ते येणार. म्हणून आम्हाला तेच आमचे खरं तर हे आहेत. आणि
तुम्ही कधी पोहोचला नाही नगरसेवकांपर्यंत तुमचे प्रश्न घेऊन?
<coughs> पोचवायचं म्हणजे आम्ही निवडून त्यांना दिलेले आहे, त्यांचं काम आहे येऊन आम्हाला विचारायचं.
हा, इथे विचारायचं.
ते आतापर्यंत कधी इकडं फिरकलेच नाहीत.
आणि आपलं गाव सोडून कोण जाणार आहे तिकडं?
हा, नाही फिरकले, अजिबात आले नाहीत.
फिरकलेच नाही. 4 नगरसेवक आहेत तुमच्या भागात.
आणि कुठलं त्यांनी सांगावं की आम्ही हे तुमचं काम केले, अशी गवाही पण त्यांनी द्यावी.
तुम्ही चॅलेंज देताय त्यांना?
हो.
काय काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे तुम्ही?
आपलं गाव सोडून कोण जाणार आहे दुसऱ्या प्रभागामध्ये नगरसेवकाकडे? आपल्याला आपला हक्काचा माणूस पाहिजे ना नगरसेवक म्हणून.
पण आतापर्यंत जे नगरसेवक ह्या भागातनं निवडून आले त्या नगरसेवकांकडे तुम्ही समस्या घेऊन गेला नाही?
गेलो तरी ते लोक कधी आलेच नाही तिकडं, ह्या बाजूला येतच नाहीत ते, नाहीच करत काम.
कामच करतात.
आमच्या तुम्हाला सांगते काय, आमच्या घरात ड्रेनेजचं पाणी आलं होतं पण एकही नगरसेवक येऊन आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला नाहीये. केलाय मावशी कधी आलंय कोण? कोणच नाही आलेलं.
असंख्य प्रश्न या भागाचे आहेत असं यांचं म्हणणं आहे. अमोल बालवडकर हे या प्रभागाचे उमेदवार होते, ते या भागात आले नाहीत असं काही लोकांचं मत आहे. आपल्याकडे एक छोटा कार्यकर्ता आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय काय म्हणणं आहे तुझं?
आम्हाला पक्षाची गरज नाही, आमचा पक्षच म्हणजे अण्णा आहे.
बरं. <laughs> वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला या भागात बघायला मिळतात. या सगळ्या महिला आहेत. महिला म्हणजे घराच्या परिसरात ज्या काही समस्या असतात, राहण्याच्या ठिकाणी ज्या समस्या असतात त्या या महिलांनी मांडलेल्या आहेत. एकंदरीतच अमोल बालवडकर विरुद्ध लहू बालवडकर ही रंगत या प्रभागामध्ये मुख्यत्वे पाहायला मिळते आणि त्याच संदर्भात आपण लोकांशी चर्चा केली. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.